धर्म बदलला तर आरक्षण नाही. देवेंद्र फडणवीस यांची कडक निर्णय. देवेंद्र फडणवीस यांचा कडक निर्णय आहे. SC आरक्षणाचे लाभार्थी फक्त हिंदू, बौद्ध आणि शीखच असतील. नमस्कार, मी Haridas Pawar. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की जर तुम्ही स्वतःचा धर्म बदलून जर तुम्ही दुसऱ्या धर्मात प्रवेश केला किंवा तो धर्म स्वीकारला तर तुम्हाला इथून पुढे आरक्षण मिळणार नाही. तर देवेंद्र फडणवीस काय म्हटलेलं आहे मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की अनुसूचित जातीची म्हणजे SC प्रमाणपत्र फक्त हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मीय व्यक्तींनाच लागू राहील. हे केवळ वक्तव्य केवळ धर्माच्या पार्श्वभूमीवर दिलेले नाही, तर भारताच्या घटनात्मक चौकटीत बसणारा आणि अनुसूचित जातीचा आरक्षणाचा रक्षण करणारा निर्णय माननीय मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. तर लक्षात ठेवा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धर्म बदलला तर तुम्हाला आरक्षणाचा तुम्ही लाभ घेऊ शकणार नाही. जे कोणी ख्रिश्चन व इस्लाम धर्मात धर्मांतर झाले असून तरीही SC प्रमाणपत्राचा लाभ घेत आहेत त्यांची ही सवलत रद्द होणार आहे. उदाहरणार्थ तुम्ही जर तुमची सध्याची कुठली जर तुमची उदाहरणार्थ तुमची जर कुठली जात असेल तर तुम्ही स्वतःची जात सोडून जर तुम्ही इतर जातीमध्ये विलीन झाला तर तुम्हाला इथून पुढे SC प्रमाणपत्राचा लाभ घेता येणार नाही किंवा ही सवलत तुमची जी लाभ घेत होता ती तुम्हाला सवलत मिळणार नाही. तर या निर्णयाचा सरकारी नोकऱ्या, शिक्षणातील आरक्षण, राजकीय निवडणुकीतील आरक्षित जागा या सर्व लाभावर याचा परिणाम होईल. याशिवाय फसवणूक, लालच, जबरदस्ती करून होणाऱ्या धर्मांतराविरोध कठोर कायदे राज्य सरकार आणणार आहे, हे मात्र सर्व सर्व लक्षात घ्या. महत्वाचे म्हणजे अनेकदा हे धर्मांतर सामाजिक प्रबोधनासाठी नसून आर्थिक, राजकीय आणि मतांसाठीचे टूलकिट ठरलेले आहे. अनुसूचित जातींच्या सवलती सामाजिक वंचितेवर आधारित आहे, धर्मांतरावर नाही. जे धर्म जात मानतच नाहीत त्यांना SC कोट्याचा लाभ का? ही फसवणूक थांबणे आणि खऱ्या लाभार्थ्यांना न्याय देणे हेच या निर्णयाचे मुख्य उद्दिष्ट आहे. अनेक NGO व परकीय निधीच्या माध्यमातून गरीब दलित लोकांचा लालच देऊन धर्मांतर केले जाते. म्हणजे तुम्ही या घटना भरपूर आपल्या समाजात सध्या होत आहे की आमच्या धर्मात तुम्ही स्थलांतरित व्हा किंवा आमचा धर्म तुम्ही स्वीकारा, आमच्या धर्माकडून तुम्हाला आर्थिक अशी मजबूत अशी तुम्हाला मदत केली जाईल. तर कुठल्याही अशा अफवावर विश्वास ठेवू नका, कारण प्रत्येकाला स्वतःचा धर्म हा प्रियच असतो. कारण हा घातक प्रकार थांबवण्यासाठी कठोर कायदा देखील करण्यात येणार आहे. भारत देश हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, परंतु धर्म स्वातंत्र्य म्हणजे फसवणूक किंवा धोका असू नये हेही लक्षात ठेवावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतला आहे. आता आपलं काम आहे की जे कोणी राईस बॅग कन्व्हर्टर आहेत त्यांना शोधून बाहेर काढणे. Anthony Bansode, Peter Kamble, Samuel Waghmare, Sam Gade अशा नावाची लोक जर आरक्षणाचा फायदा घेत असतील तर बेकायदेशीर आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला आहे. तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की अशा लोकांना शोधून बाहेर काढणे व बोगस आरक्षणाचा लाभ इथून पुढे ते लोक घेता कामा नये. ज्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे त्यांना हा लाभ मिळावा. तर या संदर्भात हा थोडासा व्हिडिओ केलेला आहे. प्रत्येकापर्यंत ही बातमी पोहोचायला पाहिजे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतलेला हे समाजासाठी एकदम मस्त आणि परफेक्ट हा निर्णय आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता.